कळंब नगरपरिषदेच्या नाल्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे काम, नागरिकांची फसवणूक. कळंब शहरातील भीमनगर परिसरात नगरपरिषदेतर्फे सिमेंट नाल्यांचे बांधकाम सुरू आहे. मात्र या कामामध्ये मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या संदर्भात रहिवासी अझहर मकसूद सौदागर यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले आहे. निकृष्ट दर्जाचे काम आणि अनियमितता. निवेदनात नमूद केल्यानुसार नगरपरिषदेमार्फत पंचावन्न पूर्णांक शून्य सहा लाख रुपये खर्चून नाल्यांचे बांधकाम केले जात आहे. मात्र या कामामध्ये दर्जाहीन साहित्य वापरण्यात आले आहे. सिमेंटचा अपुरा वापर, लोखंडी गजाचा अभाव तसेच लांबीरुंदीची मोजणी न करता अंदाजे काम सुरू असल्याची तक्रार करण्यात आली आहे. यामुळे नव्याने बांधलेल्या नाल्यांच्या भिंती जागोजागी पडल्यानंतर दुरुस्त्या करण्यात येत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. ठेकेदार आणि कर्मचाऱ्यांकडून हलगर्जीपणा. निवेदनानुसार ठेकेदार आणि नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून कामात अनियमितता केली जात आहे. नालीचे बांधकाम सरळ न करता वाकडेतिकडे करण्यात आले आहे. तसेच बांधकाम पूर्ण झाल्यावर पाणी व्यवस्थित मुरवलेले नाही. यामुळे या कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप निवेदनकर्त्यांनी केला आहे. दोषी ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. निवेदनाद्वारे अझहर सौदागर यांनी संबंधित ठेकेदार आणि नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करून सदर काम नव्याने सुरू करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. प्रशासनाकडून कारवाईची अपेक्षा. या निवेदनावर प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. स्थानिक रहिवाशांनी याप्रकरणी तत्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अझर सौदागर. मी एक सामान्य नागरिक आहे. कळंब शहराच्या नगरपरिषदच्या हद्दीमध्ये शमशानभूमी ते भीमनगर येथे रोडवर नालीचे काम जी चालू आहे ते निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे. या कामामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार झालेला आहे. तरी माझी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेब यांना कळकळीची विनंती आहे, या कंत्राटदारावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे.